हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला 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 म्हणजे नावाने आपण आलेल्या आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बाळूमामांच्या आरतीला सुरुवात होईल. आरतीनंतर आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी या ठिकाणी लहू तुकाराम गव्हाणे बावडी, लहू तुकाराम गव्हाणे यांच्या वतीनं सकाळ आणि संध्याकाळचा प्रसाद केला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आरती झाल्यानंतर प्रसाद घ्या, बिना प्रसादा कोणी जाऊ नका. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. गणपती बाप्पा मंगलमूर्ती करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा याची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकाची गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जरिता मुकुटा शोभतो भरा, रंजनते न पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोण वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचा वर्ता हे सन्ना संकष्टी पावावे निर्भावे रक्षावे सर्व बंधना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
युगे
नमस्कार, आपण पाहत आहे चास न्यूज. मित्रांनो, आज आपण धामण टेक इथं एक बाळूमामाची पालखी आलेली आहे आणि आपण पाहत आहे पूर्ण इथं लोकसंख्या आलेली आहे. आपण काही लोकांना विचारूया. एक मावशी, तुमचं नाव काय?
कानोरकर संगीता.
तुम्ही बाळूमामाविषयी कधीपासून येत आहे?
आजच आलं.
आज. मावशी, तुमचं नाव काय?
शकुंतला दौंडकर.
शकुंतला राऊतकर. बरं, कुठून आले तुम्ही?
कडूस.
तुम्ही नेहमी येत आहे देवाला?
नेहमी म्हणजे आम्ही पार आदमापूरला पण जातो.
अच्छा, धन्यवाद. आजी, कुठून आले तुम्ही?
इथून आले गावाने वस्ती.
गवनीवरून आले. बर, कसं वाटलं तुम्हाला देवाची?
बरं वाटलं.
बरं बरं. मावशी, कुठून आले तुम्ही?
दावडीवरून.
दावडीवरून.
आम्ही 7-8 दिवस झालं पालखी इथं आली तशी येतो जातो.
अच्छा.
हा, रोज आम्ही आरतीला येतो दोन्ही टाइम भाकरी.
दोन टाइम. ठीक. बाबा, तुम्ही कुठून आले?
आळंदी.
आळंदीवरून. तुमचं नाव काय?
गजेंद्र मदने.
गजेंद्र मदने. इथं किती वेळा आले?
आळंदीपासून दर रविवारी येतोय.
अच्छा. मावशी, तुमचं नाव काय?
रेखा मदने.
मदने. कुठून आले तुम्ही?
आळंदी.
आळंदीवरून आले का?
हो.
बरं, नेहमी येता तुम्ही?
रविवारी येतो.
बाबा, तुम्ही कुठून आले?
हा, दावडी.
दावडीवरून. गाव कुठलं आहे?
दावडी.
दावडी. नाव काय तुमचं?
रंगनाथ कुंडली गोहाळ.
अच्छा, कसं वाटलं इथं येऊन?
हा, बरोबर.
बाबा, तुमचं नाव काय?
प्रभू निवृत्ती खेशी.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
दावडी.
दावडी.
बकरवाळा गेलतो एक दिवस.
अच्छा, बाळूमामांची?
हा.
अच्छा, याला किती वर्ष झालं?
बुधवारी गेलतो आता.
अच्छा, बुधवारी झालं.
हा.
ठीक.
दररोज येतोय.
बाबा, तुम्ही कुठून आले?
आम्ही आलो चिखलीवर.
चिखलीवरून का? बरं, तुमचं नाव काय?
प्रवीण करणवर.
अच्छा, इथं किती वेळा आले?
इथं आता 4-5 वेळेस झाला. इथं आलेलो पहिल्यांदा आलोय.
हा.
पण इथून आता येताना 4-5 वेळेस झाला.
4-5 वेळा. बाबा, तुम्ही कुठून आले?
निघू जेवण.
निगेजवरून. तुमचं नाव काय?
आप्पा रामदास कर्णवर.
अच्छा, पहिल्यांदाच आले का?
नाही, 2-4 वेळ झाला.
ठीक आहे. मित्रांनो, आपण काही लोकांसंग संवाद साधलाय. पूर्ण इथून बाळूमामाची इथं पालखी आलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी इथं यावं. आणि नमस्कार सरपंच.
नमस्ते.
आज बाळूमामाच्या इथं तुम्ही आले तर काय सांगताल?
गेले 15 दिवसापासून दावडी या गावामध्ये देव बाळूमामाच्या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि सर्व ग्रामस्थ एकत्रितरित्या येऊन देवाची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहात. आणि आदमापूरला आपण जात असतो, देवाची सेवा करत असतो, परंतु साक्षात देवच गावामध्ये आलेला आहे, त्यामुळे सर्व गावामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. जे ज्यांना ज्यांना ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जे सेवा करता येईल ती सेवा करत आहेत आणि त्यामुळे सर्व दावडी ग्रामस्थ आनंदित आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्या संग बोलल्या. थांबले थांबले थांब. नमस्कार, आज आपण बाळूमामाच्या तळावरती आलेलो आहे आणि आपल्याला काही सेवेकरी भेटलेली आहे आणि त्यांच्या संग आपण बोलणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव काय आहे?
थोरात, अंकुश थोरात.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
आम्ही राहुरी तालुका.
अच्छा, राहुरी. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
मी दावडीहून आलोय.
अच्छा, दावडीवरून आले.
आलोय बाळूमामाच्या आरतीला दर्शन घ्यायचं.
अच्छा.
हा.
नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आम्ही राहुरी घोरपडवाडी.
अच्छा, घोरपडेवाडीवरून आले सेवेसाठी. अच्छा, 11 दिवस. ठीक. मित्रांनो, आज आपण चास न्यूज मधून बोलत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.